नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री साई डेअरी खरेदी विक्री या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपल्या सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज पाहू शकता सर्व आज टॉप क्वालिटीचा आणि टॉप मुर्रा मशीनचा माल आहे. सगळ्या खात्रीशीर 14 ते 16 18 लिटर पिळणाऱ्या म्हशी आहेत. सर्व म्हशींची आपण किंमत जाणून घेणार आहे आणि आपण काय काय बोलीमध्ये म्हशी खरेदी करून देतो आहोत मी ते पण सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दिसत जातील. मित्रांनो, समोरील म्हैस पाहू शकता. म्हैस प्युअर हरियाणा क्वालिटीची आहे. हरियाणाची गाडी उतरलेली आहे. हरियाणा म्हैस आहे. म्हैस 16 लिटर दूध देण्याची क्षमता असलेली म्हैस आहे. म्हैस अंगावरती एकदम पूर्णतः तयार आहे. म्हैस एक 3 ते 4 दिवसामध्ये खाली होणार आहे. बघू शकता, शिंगडी पगडी एकदम म्हैस अंगावरती तयार आहे. 4 जागी 4. आणि मित्रांनो, म्हैस खाली कधी होणार आपल्याला एक 3-4 दिवस अगोदरच कळत असतं, कारण की म्हशीचे समोरील चौकं बसलेले असतात. त्यावरून आपण अंदाज लावू शकतो की म्हैस आपण आता म्हैस खाली होणार आहे. या म्हशीची किंमत सांगायला 1,60,000 रुपये आहे, पण म्हैस आल्यानंतर 1.40 1.45 या किमतीत म्हैस समोर आपल्याला फायनल होईल. त्यानंतर ही मुर्रा म्हैस पाहू शकता. म्हैस ही म्हैस 18 लिटर दूध देण्याच्या क्षमतेची म्हैस आहे. प्युअर हरियाणा म्हैस आहे. पाहू शकता म्हशीचे म्हैस पिळण्यासाठी एकदम ठोस म्हैस आहे. काही म्हशी पिळायला जास्त रड जातात, पण ही म्हैस पाहू शकता, म्हैस एकदम ठोस म्हैस दूध देणारी आहे. या म्हशीचे सांगायला 1,35,000 रुपये किंमत आहे. हे म्हैस आपल्याला फायनल 1,25,000 रुपयापर्यंत फायनल होईल. या पण म्हशीला एक 4-5 दिवस वेळ आहे. त्यानंतर ही म्हैस पाहू शकता. ही म्हैस एक 10 ते 12 दिवसाची कच्ची आहे मित्रांनो. म्हैस पाहू शकता, म्हैस शिंगडी पगडी बघू शकता. मित्रांनो, म्हैस आपण खरेदी आपल्या दावणीवर जर खरेदी केली तर म्हैस आपण शेतकऱ्यांना 3 बोलीमध्ये देतो. दुधाच्या, अंगाच्या आणि सडाच्या 100% गॅरंटीड आपण दुधाच्या बोलीमध्ये देतो. या बोलींमध्ये देतो आपण म्हैस. या म्हशीच्या सांगायला 1,25,000 रुपये आहेत मित्रांनो, पण म्हैस आल्यानंतर 1.5 किंवा 1,10,000 रुपयाला म्हैस फायनल होईल. त्यानंतर ही म्हैस पाहू शकता मित्रांनो. सर्व म्हशी प्युअर मुर्रा क्वालिटीच्या आहेत आणि सर्व म्हशी हरियाणातील दुधाच्या म्हशी आहेत. म्हैस वेल्यानंतर आपण शेतकऱ्यांना 2 टाईम पिळून देत असतो. पाहू शकता.
मी तुम्हाला मन मोकळ्याने व्यापाराला
16 लिटर दूध देण्याची क्षमता असलेली म्हैस आहे. एकदम मुर्रा क्वालिटीच्या म्हशी आहेत.
त्यानंतर ही म्हैस पाहू शकता. ही म्हैस घरगुती खाण्यासाठी एकदम योग्य आहे मित्रांनो. 10 ते 12 लिटर दूध देण्याची क्षमता असलेली म्हैस आहे. तिन्ही म्हशी वेलेल्या आहेत. तिन्ही म्हशी 14, 16, 18 लिटरच्या बोलीमध्ये देणार आहोत. आपल्याकडे आल्यानंतर कोणत्याही कुठल्याही प्रकारची फसवणूक होत नाही. ही म्हैस आपल्याला 1,05,000 किंवा 1 लाख रुपयापर्यंत मिळून जाईल. म्हैस 12 लिटर दूध क्षमतेची म्हैस आहे. त्यानंतर ही म्हैस पाहू शकता मित्रांनो. म्हशी सर्व म्हशी टॉप क्वालिटीच्या आणि मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. म्हैस पाट खाली झालेली आहे. म्हशीची घाण पाहू शकता. म्हैस 12 ते 14 लिटर दूध देण्याची हिची क्षमता आहे. तिच्या सांगायला 1,30,000 रुपये किंमत आहे, पण म्हैस 1,20,000 किंवा 1,25,000 रुपयाला फायनल होईल ही म्हैस. पाहू शकता, शिंगडी पगडी पाहू शकता. एकदम टॉप मुर्रा क्वालिटीच्या म्हशी आहेत सर्व.